कृष्णा नदीत पोहणाऱ्यासाठी उतरलेल्या एका व्यक्तीवर चौदा फुटी मगरीने हल्ला केल्याची घटना सकाळी घडली आहे. सुदैवाने झटापट करून मगरीच्या हल्ल्यातून पोहणारा व्यक्ती बचावला. लक्ष्मण हरी जाधव, वय पंचावन्न, राहणार सांगलीवाडी असे मगरीने हल्ला केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. मगरीने पोहणाऱ्याच्या डोक्यावर आधी हल्ला केला, पण झटापट केल्याने हल्ल्यात पोहणारा व्यक्ती मगरीच्या जबड्यातून बचावला. या घटनेत सदर व्यक्तीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेनंतर तात्काळ जखमी व्यक्तीस सांगलीमधील शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या घटनेमुळे कृष्णा नदी पात्रातील मगरींचा वावर आणि मगरीकडून नदीत उतरणाऱ्या व्यक्तीवर होणाऱ्या हल्ल्यांची घटना पुन्हा समोर आली आहे.
लक्ष्मण हरी जाधव. रोज पहाटे पोहायला आम्ही दोघंजण गेलतो, जातोयच आज बावीस तेवीस वर्ष झाले. अचानक वर पोहत गेल्यावर मगरीनं माझ्यावर हल्ला केला.
किती फूट होते ते?
सा नाही नाही चौदा फुटाची झाला, चौदा फुटाची.
नऊ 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 ते दहा फूट आहे.
बरं, तुम्ही काय केलं तिथं?
माझं त्यानं जबड्यात पहिल्यांदा मुंडकं धरलं होतं. मला ते ही झाल्यानंतर इथं तिच्या जबड्याला मी असा दणका दिल्यावर तिनं माझं मी मुंडकं बाजूला काढून घेतलं आणि परत मी असं फिरलो जरा. फिरल्यानंतर माझ्या परत इकडं अटॅक केला तिनं जोरात. अटॅक इकडे गेल्यावर परत मग मी लातून तिचा परत जबड्यावर दणका दिला. मग परत तिथनं ती सरकली बाजूला. दोन पडवून परत मग ती धरणाकडे गेली धाय अशीच.